गावपळणी शब्द ऐकलाय? मी सुद्धा हा पहिल्यांदाच ऐकला. म्हणजे गावपळणी म्हणजे एखादं गाव 3 दिवसासाठी वेशीबाहेर पळून जाणे म्हणजे गावपळणी. आचरे गावातली ही परंपरा आणि त्याच विषयी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. त्याचं काय झालं, आम्ही एका धुक्याच्या सकाळी मालवणसाठी निघालो. अतिशय सुंदर असं धुकं होतं, म्हणजे समोरचं काही दिसत नव्हतं आणि थोड्याच वेळात धुक्याचा पडदा दूर झाला आणि डोलणारा ऊस दिसायला लागला. ऊस कापणी सुरू होती आणि ट्रॉल्या भरभरून आणि बैलगाड्या भरभरून ऊस फॅक्टरीला निघालेला होता. आणि त्यानंतर सुरू झाला घाट, भुईबावडा घाट. अतिशय खोल दरी आणि मात्र निसर्ग सौंदर्य अप्रतिम. सध्या हवा इतकी मस्त आहे ना की अगदी कोकण फिरण्यासाठी एक नंबर अशी हवा आहे. आणि नाके बघत, तिठ्ठे बघत, झाडी बघत, डोंगर बघत कधी मालवण आलं आम्हाला समजलं सुद्धा नाही. यावेळी आम्ही ठरवलं होतं की ज्या गोष्टी बघायच्या राहून गेल्या आहेत त्या आधी बघायच्या, म्हणून आम्ही निघालो श्रीदेव रामेश्वर मंदिर आचऱ्याला. आचरा हे गाव मालवणपासून साधारण 17 किलोमीटरवरती आहे. कोकणात फिरताना खरोखर असं हॅपी हॅपी वाटत असतं. <laughs> आणि आम्ही पोचलो श्रीदेव रामेश्वर मंदिरला. सुरुवातीलाच उजव्या बाजूला गणपती मंदिर, अतिशय लोभस अशी छोटीशी मूर्ती. त्यानंतर मंदिरात प्रवेश केला, पण नेहमीची धाकधूक की फोटो काढून देतील की नाही, म्हणून बाहेरनंच फोटो काढायला सुरुवात केली. गेल्या गेल्या उजव्या बाजूला श्रीदेव रवळनाथाचं मंदिर आहे. छोटं पण अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या इथल्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक घंटा या मंदिरात बांधलेल्या असतात. तिथून पुढे रामेश्वर मंदिरामध्ये गेलो आणि तिथल्या एका बोर्डनं लक्ष वेधून घेतलं आणि त्यावर सूचना होती गावपळणीची. पण त्याआधी आपण मंदिर बघूया. गर्भगृहात काळ्या पाषाणातील मोठे शिवलिंग असून संपूर्ण गाभारा अनेक समयांच्या प्रकाशात उजळून निघालेला असतो. हे मंदिर साधारण 400 वर्षापूर्वीचं असावं असं मानलं जातं. मंदिरातल्या खांबावरती रामायण, महाभारत आणि दशावतारातले अनेक प्रसंग चितारलेले आहेत. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला प्रदक्षिणा मार्गावरती एक विहीर असून तिथलं पाणी घेऊन देवावरती अभिषेक केला जातो.
मंदिराच्या आवारात धर्मशाळा असून इथं ग्रंथालय सुद्धा आहे. इथे या बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत. मंदिराच्या आवारात 7 दीपमाळा आहेत. खरोखर हे मंदिर अगदी आवर्जून बघावं असं आहे. आणि आता आपण आचऱ्याच्या वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रथेबद्दल जाणून घेणार आहोत. गावपळण. हा बोर्ड वाचून तर काही उलगडाच व्हायला तयार नाही. दुपारी 2 वाजता गाव फोडण्यात येणार आहे म्हणजे काय हेच कळायला तयार नाही. याबद्दलची समग्र माहिती श्रीयुत रुपेश साटम यांनी मला दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. पळून चाललंय गाव, आचरे त्याचं नाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आचरा हे गाव आणि त्या गावामध्ये दर 4 वर्षांनी गावपळण होत असते. या गावपळणीच्या वेळी अख्खं गाव 3 दिवसासाठी वेशी बाहेर पळून जातं. याला गाव फोडणे असंही म्हणतात. आणि आता या प्रथेविषयी जाणून घेऊया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आचरा हे गाव आणि या गावाचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर. श्रीदेव रामेश्वर शिवशंभूने 4 वर्षातून एकदा आपल्या भूतगणांना वावर करण्यासाठी हे 3 दिवस दिलेले असतात. त्यामुळे त्या काळामध्ये गावातले लोक गावामध्ये राहत नाहीत, तर ते गाव सोडून निघून जातात. आचरे हा गाव नांदत नव्हता, पण तो नांदावा यासाठी म्हणून श्रीदेव रामेश्वराने गाव ओस पाडेन असं वचन दिलं आणि ते वचन पाळण्यासाठी म्हणून आजही ही परंपरा जोपासली जाते. या गावातल्या लोकांची श्रीदेव रामेश्वरावर अपार श्रद्धा आहे. 2019मध्ये ही गावपळण झालेली होती आणि त्यानंतर आता 2024मध्ये 15 डिसेंबर ते 17 डिसेंबर या काळामध्ये ही गावपळण संपन्न होत आहे. नेहमीच्या प्रथेनुसार देव दिवाळीच्या दिवशी देवाला कौल लावला जातो आणि देवाचा कौल मिळाल्यानंतर सगळे एकत्र येऊन गावपळणीच्या तारखा ठरवतात. यावर्षी 2024मध्ये 15 डिसेंबर ते 17 डिसेंबर या तारखा ठरवल्या गेल्या.
गावपळणी जशी जवळ येते, आधी 15 दिवस जय्यत तयारीला सुरुवात होते. जागांची पाहणी केली जाते, राहुट्या उभारल्या जातात, मुंबईहून चाकरमाने येतात,
पै पाहुणे येतात,
सर्वणं केली जातात, नव्याने घरं सजतात आणि अशी जय्यत तयारी यावेळेला सुरू असते. त्या काळामध्ये शाळांचं आणि ऑफिसचं नियोजन केलं जातं आणि ज्या दिवशी गाव फोडला जाणार असतो त्या दिवशी दुपारी गावातले मानकरी एकत्र येतात आणि देवाला गाऱ्हाणं घालतात. बा रामेश्वरा, तुझ्या हुकमाप्रमाणे आम्ही आज गाव फोडत आहोत. सगळी रखवाली खरी करून घे आणि तुझी प्रभा खरी करून घे. त्यानंतर होय महाराजाचे स्वर उमटतात, गाभाऱ्यात घंटा निनादतात, तोफांचे आवाज होतात, नगारा दणाणायला लागतो,
गावभर वार्ता पसरते.
त्यानंतर गावच्या मानकऱ्यांच्या हस्ते पहिला मुख्य दरवाजा बंद केला जातो, त्यानंतर दुसरा बंद केला जातो, त्यानंतर दिंडी दरवाजा बंद होतो आणि शेवटी मुख्य दरवाजाचा आडना सरकवला जातो.
आणि गावातले लोक आपल्या सगळ्या सामान सुमानासह 3 दिवसाच्या जेवणाच्या साहित्यासह मिळेल त्या वाहनांनी चालत, बैलगाडी, बोटीने जसं मिळेल तसं गावाबाहेर जायला निघतात.
वेशीबाहेर गेल्यानंतर एकत्र येऊया, एकत्र जेवूया, एकत्र नांदूया या पद्धतीने हे सगळे लोक एकोप्याने राहतात. सर्व धर्माचे लोक ही प्रथा पाळतात. ते 3 दिवस अतिशय आनंदामध्ये घालवतात. जेवणावळी होतात, मटण माशावर यथेच्छ ताव मारला जातो,
मुलांचे खेळ सुरू असतात,
पत्त्यांचा डाव टाकला जातो. रात्रीच्या वेळी करमणुकीचे कार्यक्रम होतात, भजनं होतात, भेंड्या होतात, बायकांच्या फुगड्या होतात आणि अगदी असा आनंदाचं वातावरणात हे 3 दिवस हे लोक राहत असतात. त्यानंतर चौथ्या दिवशी परत देवाला कौल लावला जातो आणि जर देवाचा कौल मिळाला नाही तर आणखीन एक दिवस वाढवला जातो.
या काळात येणारे कुठलेही सण असोत, गुरुवार असो, ते गावाबाहेरच साजरे केले जातात.
आणि त्यानंतर परत कौल मिळाल्यानंतर परत नगारे वाजतात, नौबती झडतात, इशारती होतात आणि सगळे लोक आपापलं परत सगळं सामान घेऊन, आपला बाड विस्तारा घेऊन गावाकडे नव्या उमेदीनं परततात.
ही 3 दिवस 3 रात्रीची गावपळण एकात्मतेचा संदेश देऊन जाते.
शिवाय हे आपलं नांदतं घर, आपलं गाव सोडून आपल्याला जायचं आहे तर ते रडत रडत न जाता आनंदानं जावं अशी शिकवण गावपळणीतनं मिळते. तसंच एक ना एक दिवस प्रत्येकाला इहलोकीचा निरोप घ्यायचा आहे तर जाताना रडत रडत न जाता आनंदाने जावं हे असं मोठं तत्वज्ञान
ही गावपळण सांगून जाते.
ह्या आचरे गावातले लोक स्वतःला नशीबवान समजतात की आपल्याला देवानी या आचरे गावामध्ये जन्माला घातलं.
असं म्हटलं जातं की प्रत्येकानं एक तरी गावपळण जरूर जरूर अनुभवावी.
पण माझी मात्र ही गावपळण थोडक्यात चुकली याची रुखरुख मनाला लागून राहिली. आता 4 वर्ष वाट पाहावी लागेल.
कशी वाटली प्रथा आणि कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली माहिती नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.